इयत्ता नववी विषय इंग्रजी द्वितीय घटक चाचणी उत्तरासह कृतीपत्रिका अवश्य पहा. गुण वीस, वेळ एक तास. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. Second unit test. विद्यार्थी मित्रांनो, हा इयत्ता नववीचा मराठी माध्यमाचा इंग्रजीचा पेपर आपल्याला सरावासाठी दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.